या कापसाला मी खर्च किती करला माहिती का?
हं.
पाच हजार तीनशे रुपये.
लय कमी झाला मग.
आता लोक.
इकडे कापूस वेचणं चालू आहे. इकडे तणनाशक मारवले रामचंद्र भाऊ. दुसऱ्या पिकाची लगेच तयारी. असा कापूस माझ्या आयुष्यात तर नाही दिसला मला. बोंड आळे नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. तुम्ही म्हणशाल एका दोन ठिकाणी झाडं हे पहा तुम्ही, प्रत्येक वावरात तुम्हाला हिंडून लागतो मी. बैलाची झंझट नको, ट्रॅक्टरवाला झंझट नको, खुरपणं नको, निंदणं नको. हे बाई त्यांना येचील कापूस हा. पहा तुम्ही काय रे किती त्यांना मरणाचे काय रे. मित्रांनो, हे वावर यांचं आमच्या भाऊचा एरिया असा आहे, चिक्कन माती आहे. थोडासा जर पाऊस पडला तर लगेच पाणी वाहायला लागत नाही, पण तुंबून धरतं. चिक्कन म्हणते, चोपन म्हणते आपल्याकडं. पण एस आर टी केल्यामुळं, बेड पद्धत केल्यामुळं किती बी खराब जमीन असो, किती बी काही असो, त्यांच्या का कामाची एस आर टी करायला पाहिजे. दादा काय तुम्हाला पैसे नाही मागू राहिले, फक्त तुम्ही शेतकरी सुखी व्हा आणि तुम्ही तुमचे चांगले व्हा. पण ही नवीन पद्धत काढायची फक्त त्यांचं एक ध्येय होतं. गेले दहा पंधरा वर्षापासून त्यांनी अथांग प्रयत्न करून ही लोकांच्या सेवेमध्ये दिली. धन्यवाद मित्रांनो.